मागं जा. राम राम दादा.
राम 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 राम. कुठे निघाले बाबा?
निघालो पोट भरायला. पोट भरायचं, दोन ठिकाणी काम करायचं, जे भेटन ते. वय झालंय पण आता कामही होत नाही. प्रपंच चार ताटल्या एक दोन तांब्यान तवा उलथणी भुगल. अरे चार ताटल्यान एक दोन तांब्यान तवा उलथणी भुगल. अरे संसार हा पाठीवरचा कसा माणूस जगल. धोतर फाटकन बनकी अन उबर वट्याच लुगड. लहान बांधलं पाठीला मोठं पळत चाललं उघड. कांदा फोडून चटणी मिरची खायावडी न शिळी भाकर. अन पेई पाणी ढसा ढसावरून देई सुखाचा ढेकर. पेई पाणी ढसा ढसावरून देई सुखाचा ढेकर. खळगी पोटाची भरण्यासाठी अनवाणी पाय हे घासीत. अन डोई बिऱ्हाड होई जड चाले न पुशीत.